नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझ्या Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यामध्ये आणि लांजा तालुका मेन बस डेपोपासून, मुख्य बस डेपोपासून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावर ही शेत जमीन आहे. गाव खेरवशे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही शेत जमीन आहे. एकच मालक, सिंगल टायटल, क्लिअर टायटल असलेली एकच सातबारा वर्ग 1ची शेत जमीन आहे आणि पूर्ण जागा सपाट प्लेन शेत जमीन आपल्याला वाडी वस्तीमध्ये मिळणार आहे. खूप सुंदर अशी शेत जमीन. या ठिकाणी आम्ही पूर्ण जागेला डिमार्केशन केलेलं आहे, पूर्ण जागेला आम्ही मोजणी केलेली आहे आणि या ठिकाणी ही 1.75 एकरची शेत जमीन आडवली रेल्वे स्टेशनपासून फक्त मोजून 6 किलोमीटरच्या अंतरावर ही शेत जमीन आहे. मुख्य गाव वस्तीमध्ये असलेली ही शेत जमीन. या ठिकाणी लाईट कनेक्शन, पाणी कनेक्शन, ग्रामपंचायत नळपाणी योजनेचं पाणी असेल ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. स्वतंत्र तुम्हाला बोरवेल खोदायचे असेल तरीसुद्धा या ठिकाणी जमिनीमध्ये तुम्हाला बोरवेलला पाणी मिळू शकतं. अशी ही शेत जमीन या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या शेत जमिनीची माहिती नक्कीच या ठिकाणी घेता येऊ शकते. आज आपण या शेत जमिनीमध्ये बघितलं तर पूर्ण असा प्लॉट आम्ही साफ केलेला आहे. पूर्ण साफसफाई जी आहे ती JCBच्या सहाय्याने पूर्ण साफसफाई आम्ही या ठिकाणी केलेली आहे. 69 गुंठेचा प्लॉट म्हणजे जवळजवळ 1.75 एकर ची शेत जमीन या ठिकाणी रिझनेबल किमतीमध्ये आम्ही या ठिकाणी देतो आहे. एकच सातबारा, एकच नकाशा, वर्ग 1ची जमीन आणि एकच मालक असे या टायटल क्लिअर असलेल्या शेत जमिनीचं नक्कीच तुम्हाला माहिती या ठिकाणी मिळू शकते आणि ती शेतजमीन तुम्ही या ठिकाणी नक्कीच विकत घेऊ शकता. गावाकडे फार्म हाऊस बांधताय, एखादं कोकणी घर बांधताय किंवा एखादं विकेंड हाऊस तुम्ही बांधताय, म्हणजे गावाकडे एखादं कोकणी कौलारू घरसुद्धा तुम्ही या ठिकाणी बांधू शकता. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जर उतारते वय आहे, तुमचं रिटायरमेंट लाईफ आहे 50 नंतर, ते तुम्हाला इथे घालवायचं असेल तर नक्कीच त्यासाठी उपयोगी उपयोगी अशी ही शेत जमीन आहे. या ठिकाणी रेल्वे स्टेशनचा विचार केल्यास जवळपास आहे, जेणेकरून तुम्ही मुंबईतून येताय तर तुम्हाला रेल्वेने या ठिकाणी पोचायला तुम्हाला फक्त 5 तास लागू शकतात. अशी मुंबईपासून जवळपास असलेली शेत जमीन आहे या ठिकाणी. तसेच मुंबईपासून मुंबईपासून तुम्ही जर बसने येत आहे किंवा बाय मुंबई गोवा हायवेने येत आहे तरी तुम्हाला 5 ते 6 तास या ठिकाणी या प्लॉटपर्यंत पोहोचण्यासाठी लागू शकतात. मुंबई गोवा हायवेपासून फक्त मोजून ही शेतजमीन 6 किलोमीटर अंतरावर आतमध्ये ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेली ही शेतजमीन आहे. या प्लॉटच्या शेजारी लाईट कनेक्शन आहे, पाणी तुम्हाला कनेक्शन मिळू शकतं. ग्रामपंचायत नळ पाणी योजनेचं पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि आपल्या प्लॉटपर्यंत महत्त्वाचं म्हणजे रस्ता जो आहे तो या ठिकाणी आपल्याला अधिकृत रस्ता आपल्या प्लॉटपर्यंत अवेलेबल आहे. म्हणजे रस्त्याची काही अडचण नाही आहे. लाईट असेल, पाणी असेल, या सर्व सोयी या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर मंडळी, या 2025मध्ये तुम्ही ही शेतजमीन जागा विकत घ्या आणि आपल्या स्वप्नातील शेतघर या ठिकाणी नक्कीच बांधा. खूप सुंदर शेतजमीन या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. क्वचितच शेतजमिनी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत असतात. तर मंडळी, या जागेची किंमत जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्याशी व्हॉट्सअप कॉल किंवा मेसेज नक्कीच करू शकता. मुख्य म्हणजे ही शेतजमीन शेतीची आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे, farmercertificate असणं आवश्यक आहे किंवा तुमच्याकडं शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. तो जर नसेल तर तुम्हाला या ठिकाणी आम्ही 15 दिवसामध्ये शेतकरी बनवून देतो, जेणेकरून तुम्ही कोकणामध्ये कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकता. त्या फार्मर सर्टिफिकेटवर तुम्ही कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकता. तर नक्कीच 15 दिवसामध्ये शेतकरी बनवण्याचं काम मी या ठिकाणी करत असतो. तर मंडळी, शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता. तुम्ही या ठिकाणी हा पांढरा कलर दिसतोय, हे पूर्ण डिमार्केशन आपल्याला या ठिकाणी या प्लॉटचं आपल्याला बघायला मिळतं आहे. मंडळी, मातीचा प्लॉट आहे. कुठलीही शेती, कोणत्याही प्रकारची शेती तुम्ही या ठिकाणी करू शकता. कोणतीही अडचण नाही आहे. मातीचा प्लॉट आहे, कातळ नाही आहे, दगड नाही आहे, फक्त प्युअर लाल मातीचा प्लॉट आहे. प्लॉटपासून वैद्यकीय, शैक्षणिक सुविधा असतील, डॉक्टर असतील किंवा हॉस्पिटल असेल किंवा बँका, मुख्य बाजारपेठ जी लांजाची मुख्य बाजारपेठ आहे ती आपल्या प्लॉटपासून 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच ह्या खेरवशा गावामध्ये तुम्हाला किराणा मालाचं दुकान आहे, तसेच पिठाची गिरण आहे, तसेच स्कूल आहे या ठिकाणी, तसेच या बाकीचे ग्रामस्थांची मदत तुम्हाला कामासाठी मजूर जे आहेत ते ह्या गावामध्ये तुम्हाला मिळू शकतात. म्हणजे काम करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी माणसं पाहिजे असतील ती तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतात आणि ती तुम्हाला मिळवून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत असतो. तर म्हणजे पूर्ण शेतजमीन विकत घेतल्यानंतर तुम्हाला जी डेव्हलपिंग करायची आहे ती तुम्हाला या ठिकाणी आम्ही करून देऊ शकतो किंवा तुम्ही स्वतः वैयक्तिक या ठिकाणी डेव्हलपमेंट करू शकता. मंडळी, या शेतजमिनीची माहिती तुम्हाला अधिक घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि असा प्लॉट, चांगला सुंदर प्लॉट तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळून जाणार आहे. तर मंडळी, या ठिकाणी मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी मी थांबतो आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन शेतजमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.